आजच्या काळात महिलांना घर सांभाळून स्वतःच्या पायावरती भक्कम उभे राहता यावे यासाठी कौशल्याधारित प्रशिक्षण अत्यंत महत्त्वाचे आहे. केक बेकिंग हा असा व्यवसाय आहे की जो कमी गुंतवणुकीत घरबसल्या सुरू करता येतो. याच उद्देशाने ज्योतिरत्ना फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ ज्योती रत्नाकर मढवी यांनी ठाण्यातील वाघबीळ गावामध्ये केक बनवण्याची कार्यशाळा आयोजित केली होती. ज्योतिरत्ना फाउंडेशनच्या माध्यमातून ज्योती रत्नाकर मढवी या ज्योतिरत्ना फाउंडेशनच्या माध्यमातून ज्योती रत्नाकर मढवी या गेल्या अनेक वर्ष महिलांच्या उत्कर्षासाठी विविध उपक्रम राबवत असतात. ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक नारायण मढवी यांचा सामाजिक वारसा त्या निरपेक्ष भावनेने पुढे नेत आहेत. कमी खर्चात कोणता व्यवसाय करता येईल अशी मागणी महिलांकडून होत होती. त्यांनी त्यांच्या मागणीनुसार रविवारी ही कार्यशाळा वाघबीळ येथे घेतली. समाजसेवक रत्नाकर मढवी यांच्या सहकार्याने ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. प्रशिक्षक लक्ष्मी पाटील यांनी उपस्थित महिलांना प्रात्यक्षिकांसह केक बनवण्याचं प्रशिक्षण दिलंय. यावेळी प्रसिद्ध आगरी परंपरा आपल्या गायनातून पुढे नेणाऱ्या धवलारीनबाय अवनी पाटील या प्रमुख पाहुण्या म्हणून आल्या होत्या. अवनी पाटील यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी ज्योती रत्नाकर मढवी यांनी उचललेले हे पाऊल कौतुकास्पद आहे. समाजातील महिलांनी चूल मूल न करता स्वतःच्या पायावर उभे राहावे व स्वावलंबी व्हावे. छोट्या छोट्या उपक्रमातून आपल्या संसाराला हातभार लावावा असा सल्ला अवनी पाटील यांनी दिला आहे.
नमस्कार मंडळी, तर मी तुम्हा सर्वांची लाडकी धवलारीबाई. तुम्ही सर्वच जण मला नेहमी पारखत असता, ओळखत असता आणि माझ्यासारख्याच बऱ्याच महिलांना प्रेरित करण्यासाठी आज मी अशा एका गावामध्ये आलेली आहे. ठाणे परिसरातील वाघबील गावामध्ये ज्योती रत्नाकर मढवी या ताईंनी ज्योती रत्ना फाउंडेशन ह्या मा फाउंडेशनतर्फे असं काहीतरी वेगळं आणि आगळं कार्यक्रम उपक्रम आयोजित केले आहे. आज त्यांनी ह्या सगळ्या महिलांना मोफत असं केक प्रशिक्षण दिलं. असे बरेच कार्यक्रम त्या नेहमी करत असतात. आपल्या समाजातील महिला पुढे जाव्या, महिलांनी फक्त चूल मूल करत राहू नये, तर महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, इंडिपेंडंट व्हावं अशी त्यांची इच्छा आहे आणि त्या इच्छेला महिलांमध्ये जागृत करत आहेत आणि प्रत्येक महिला आज त्यांना सपोर्टिव्ह आहे आणि मी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिली. ज्योतिताई, तुमचं हे कार्यक्रम, तुमचं हे महिलांप्रती असणारे प्रेम खरंच खूप कौतुकास्पद आहे, कारण एक महिलांनी जेव्हा मनावर घेते तर ती अख्ख्या जगाला उद्धारू शकते, पण त्याची सुरुवात आपण स्वतःपासून करावी असते. त्यासाठी ताईंनी अशा बऱ्याच महिला तयार केल्यात. तर तुम्ही सुद्धा नक्की विचार करा. आणि ज्योतिताई बऱ्याच अशा ब्रॉडकास्ट पण करत असते, ताईंनी सुरुवात केलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन ते बघू शकता आणि ज्योतिताईला सपोर्ट करा.
नमस्कार, मी ज्योती रत्नाकर मढवी, ज्योतिरत्न फाउंडेशनची अध्यक्षा. नारायण नथू मढवी यांचा सामाजिक कार्याचा वारसा जतन करत आज आपण ठाणे वाघबीळ येथे आम्ही मागील तीन एक वर्षापासून फाउंडेशनच्या माध्यमातून आणि रत्नाकर नारायण मढवी जे माझे पती आहेत त्यांच्या आम्ही विचार विनिमय विनिमयाने आणि स सहकार्याने अ, महिलांच्या सक्षमीकरणाकरता नेहमी कार्यरत असतो. आणि आजही आम्ही म्हणजे बऱ्याचशा महिलांची डिमांड होती ॲक्च्युली की ताई कमी खर्चामध्ये आपण कसं काय केक मेकिंग करू शकतो आणि अगदी पाचशे ते हजार रुपयाच्या सामानामध्ये एक घर सर्वसामान्य गृहिणी तिचा लघुउद्योग सुरू करू शकते आणि सेल्फ डिपेंड होऊ शकते. आणि यासाठी मी हे आयोजन केलं होतं आणि त्यात आपल्या स्पेशल गेस्ट म्हणून अवनीताई मला लाभल्या आणि सगळ्या महिलांचा समाजातील विश्वास संपादन करू शकलो. इच्छा इतकीच आहे, ताई जसं म्हणाल्या तसं की सुरुवात स्वतःपासून करा आणि या महिलांना आम्ही ह हळुवारपणे छोट्या छोट्या पावलांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. कारण एक महिला घडली तर कुटुंब घडतं आणि कुटुंब घडलं तर समाज घडतो आणि पुढेही आमचं कार्य असंच सुरू राहणार आहे. आजपर्यंत बहुतेक कार्य केलेत आणि मा मी इथवरचा माझा प्रवास आम्ही पॉडकास्टच्या माध्यमातून आपणा सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे.